हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी केमध्ये काय काय वाचायला पाहिजे ते सांगतो या व्हिडिओमध्ये. ओके, आता मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस एक्झाम कधी होणार आहे आपली? दहा जून दोन हजार चोवीसपासून तर एकवीस जून दोन हजार चोवीस पास चोवीसपर्यंत. ओके, कोणकोणत्या एक्झाम होणार आहे, कोणकोणत्या पदासाठी? तर आरोग्य सेवक सेवक पुरुष, आरोग्य सेवक पुरुष हंगामी, त्यानंतर आरोग्य सेविका, आरो ग्रामसेवक इत्यादी पदांसाठी जी एक्झाम होणार आहे त्या एक्झाममध्ये जी केमध्ये काय काय वाचायचं ते तुम्हाला इथे मी सांगत आहोत. ठीक आहे, चला मित्रांनो, यूट्यूबवर मी रिझनिंग कंप्लीट करून दिलं आहे, पूर्णच्या पूर्ण बॅच कंप्लीट करून दिले आहे यूट्यूबवर. तुम्ही निश्चितच त्या त्याचा फायदा घ्या. माझ्या चॅनलवर जाऊन, यूट्यूब चॅनलवर जाऊन बुद्धिमत्ता क्लासेस या प्लेलिस्टमध्ये सर्च करा. ठीक आहे, आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो एकदम छोटा होणार आहे, खूप मोठा नाही. ठीक आहे, तुम्हाला एकदम डिटेलमध्ये मी टॉपिक सांगत सांगणार नाही आजच्या व्हिडिओमध्ये, कारण की आजच्या व्हिडिओला थोडा मी अभ्यास कमी केला आहे. I B P एसने महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत या एक्झाम घेतल्या आहे, भूमी अभिलेख, पशुसंवर्धन, टेट, पी एम सी आणि बी एम सी या एक्झाम घेतल्या आहे. या एक्झाममधील प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचं मेमरी बेस्ड क्वेश्चनचं ॲनालिसिस करून व्हिडिओ मी बनवत आहे, परंतु क्वेश्चन कमी मिळाले मला, फारसे मिळाले नाही, एकदम असा डीपमध्ये ॲनालिसिस केलं नाही मी, त्यामुळे मी तुम्हाला इथे टॉपिक आज प्रोव्हाइड करणार नाही. शिवाय टॉपिक प्रोव्हाइड करणार नाही, परंतु डायरेक्ट सब्जेक्ट प्रोव्हाइड करतो का कोणकोणते सब्जेक्ट तुम्हाला जी केमध्ये करावं करावे लागेल I B P S जिल्हा परिषद भरतीसाठी. ओके, पहा, करंट अफेअर्स करावं लागेल तुम्हाला नॅशनल आणि इंटरनॅशनल. याच्यावर एक महत्त्वाचं पुरस्कार वगैरे, पुरस्कार I am P आहे आणि महत्त्वाचे व्यक्ती, महत्त्वाचे व्यक्ती निधन, आणि जे आहे ना युद्ध सराव, युद्ध सराव योजना. आता एकदम डीपमध्ये मी ॲनालिसिस नाही केलं, जेवढं मी केलं ते ते मी इथे सांगत आहो. ओके, चला इथे ती गोष्टीवर तुम्ही जास्त फोकस करा. त्यानंतर जॉग्राफी, जॉग्राफी बघा, इथे तुमचे पंधरापैकी सात ते आठ क्वेश्चन आणि नाहीतर पाच ते सात क्वेश्चन, एवढे क्वेश्चन कन्फर्म येते, एवढे तुम्ही चालून समजून चाला. ठीक आहे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही तुम्हाला करंट करायचं आहे, इंटरनॅशनल आणि इंटरनॅशनल दोन्ही पण तुम्हाला करंट करायचं आहे करायचं आहे वन इयरचं. ठीक आहे, वन इयरचं. ओके, चला पाच ते सात क्वेश्चन किंवा सात ते आठ क्वेश्चन तुम्हाला इथे येणार आहे करंटमध्ये झालं.
चार ते पाच क्वेश्चन झाले तुमचे, बारा क्वेश्चन. संपला व्हिडिओ, संपला सिलेबस, करा व्हिडिओ बंद. ठीक आहे, मजा करता. जॉग्राफीमध्ये स्टॅटिक जी केवर जास्त फोकस राहील. स्टॅटिक जी के याच्यामध्ये तुम्हाला काय काय विचारते ते सांगून देतो, विचारलं आहे ते सांगतो. नद्या आणि शहर, नद्या अँड डॅम, नद्या आणि डॅम, राज्य आणि राजधान्या, राज्य आणि अभयारण्य, सरोवरे, सरोवरे, नद्या आणि शहर जे आहे ना ते आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या पण नद्या, मोठमोठ्या फेमसवाल्या नद्या पण तुम्ही करून जाल. ओके, एकंदरीत पाहता स्टॅटिक जी केचा पार्ट मला इथे दिसला. ओके, हिस्ट्रीमध्ये काय दिसलं तर समाजसुधारक, समाजसुधारक, स्वातंत्र्य चळवळ, ठीक आहे, काँग्रेस वगैरे. पॉलिटीमध्ये जे संविधान आहे ना, संविधानामध्ये खास करून मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे हे करा आणि इकॉनॉमिक्सवर ते करायची तेवढी काही गरज नाही. ठीक आहे, इत्यादी. आणि बघा जे सायन्स आहे ना, सायन्स आहे ना ते तुम्ही याच्यातून करा. कशामधून? तांत्रिक घटकामधून. ओके, एवढे घटक आहेत जी जी केमध्ये तुम्ही एवढं करून जाल. पुन्हा एकदा सांगतो, आजच्या व्हिडिओसाठी एकदम असा डीपमध्ये स्टडी नाही केला नाही केला मी, ठीक आहे, कारण की तेवढं मला तेवढी इन्फॉर्मेशन भेटली नाही, तेवढं तिथले त्याला काय म्हणू शकता तुम्ही क्वेश्चन भेटले नाही. ओके, चला आजचा व्हिडिओ इथे संपला. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटंसं लाईक करा. Thank you. आणि हां, जिल्हा परिषद भरती स्टडी प्लॅन आणि स्ट्रॅटेजी बुक लिस्ट टॉपिक्स म्हणू शकता. I B P एसनी previous year question previous year एक्झाममध्ये विचारलेले टॉपिक्स तुम्ही माझ्या चॅनलवर तुम्ही पाहू शकता. जिल्हा परिषद भरती नावानं प्लेलिस्ट आहे, ते प्लेलिस्ट प्लेलिस्ट ओपन करून तुम्ही या संदर्भात यावर या भर भरतीवर आधारित आणखी पण व्हिडिओ पाहू शकता. Okay, thank you.